नमस्कार. आज आपण एका अशा आर्थिक प्रश्नावर बोलणार आहोत ज्याबद्दल ना खूप जास्त गैरसमज आहेत. नॉमिनी आणि कायदेशीर वारस ह्या दोघांमध्ये नेमका काय फरक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मालमत्तेचा खरा मालक कोण असतो? चला तर मग हा गोंधळ कायमचा दूर करूया. हा प्रश्न खरं तर प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. खूप वैयक्तिक आहे. आपण इतक्या कष्टाने जी काही कमाई करतो त्याचं आपल्यानंतर काय होतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण जर योग्य नियोजन नसेल ना, तर हीच मालमत्ता कुटुंबात वादाचं कारण बनू शकते. हा एक असा विचार आहे जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. आपण बँकेत पैसे ठेवतो, इन्शुरन्स पॉलिसी घेतो आणि आपल्याला वाटतं की हे पैसे आपल्या प्रियजनांपर्यंत अगदी व्यवस्थित पोचतील. पण ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी आहे का? आणि इथेच या विषयातली मूळ समस्या सुरू होते. एक असा गैरसमज जो इतका कॉमन आहे, पण त्याचे परिणाम खूपच गंभीर असू शकतात. हो, अगदी बरोबर. बहुतेक लोकांना काय वाटतं की बँकेच्या फॉर्मवर किंवा पॉलिसीवर नॉमिनी म्हणून ज्याचं नाव लिहिलं की झालं, ते पैसे थेट त्या व्यक्तीला मिळणार आणि तीच व्यक्ती त्या मालमत्तेची मालक होणार.
पण थांबा, इथेच तर खरी गंमत आहे. हा समज पूर्णपणे 100% चुकीचा आहे. नॉमिनी म्हणजे मालक असं अजिबात नाही. ही एक गोष्ट सगळ्यांनी अगदी पक्की डोक्यात ठेवली पाहिजे.
मग नक्की फरक तरी काय आहे? म्हणजे नॉमिनी कोण आणि कायदेशीर वारस कोण? चला, आता हेच आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. नॉमिनी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर फक्त एक केअरटेकर किंवा ट्रस्टी. त्याचं काम काय? तर बँकेला किंवा इन्शुरन्स कंपनीला पैसे कोणाच्या हातात द्यायचे हे सोपं व्हावं म्हणून त्याचं नाव असतं. त्याची भूमिका फक्त ते पैसे घ्यायचे आणि खऱ्या वारसांपर्यंत पोचवायचे, बस इतकंच.
आणि याच्या अगदी उलट कायदेशीर वारस हा असतो त्या मालमत्तेचा खरा आणि अंतिम मालक. कायद्यानुसार संपत्तीवर त्याचाच हक्क असतो. मग नॉमिनी म्हणून नाव कोणाचंही असो.
म्हणजे बघा, हा फरक समजून घेणं किती महत्वाचं आहे. नॉमिनीला फक्त मालमत्तेचा तात्पुरता ताबा मिळतो, मालकी नाही. मालकी हक्क हा कायद्यानुसार फक्त आणि फक्त कायदेशीर वारसाचाच असतो. आणि नेमकं याच पॉइंटवर सगळ्यात जास्त गोंधळ होतो. हे वाक्य बघा, थोडा फिल्मी वाटेल, पण यामागचं सत्य खूप गंभीर आहे. कारण जर या गोष्टी स्पष्ट नसतील ना, तर कुटुंबात जे वाद सुरू होतात ना, ते नाती कायमची तोडून टाकतात.
मग आता प्रश्न येतो की या सगळ्या गोंधळावर आणि संभाव्य वादांवर उपाय तरी काय? तर उत्तर अगदी सोपं आहे. एक कायदेशीर कागदपत्र, ज्याला आपण मृत्यूपत्र किंवा विल असं म्हणतो.
मृत्यूपत्र हे सगळ्यात शक्तिशाली शस्त्र आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण ते सगळ्या शंकाकुशंका दूर करतं. मालमत्ता धारकाची शेवटची इच्छा काय आहे हे ते कायदेशीररित्या स्पष्ट करतं. आणि मृत्यूपत्रात ज्या व्यक्तीचं नाव वारस म्हणून लिहिलेलं आहे ना, तीच व्यक्ती त्या मालमत्तेची अंतिम मालक ठरते. विषय संपला.
आणि बघा, हे एक मृत्यूपत्र तीन किती महत्वाच्या गोष्टी करतं. पहिलं, मालकी हक्काबाबत कोणताही गोंधळ राहत नाही, सगळं क्लिअर होतं. दुसरं, यामुळे कुटुंबात होणारे वाद, भांडणं टळतात. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्वाचं आहे, घरात शांतता आणि प्रेम टिकून राहतं.
शेवटी आपण हे सगळं का करतो? तर आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी, त्यांच्या भविष्याची काळजी घेण्यासाठी, बरोबर ना? तर आजच्या या चर्चेचा सार काय? 1. नॉमिनी हा फक्त काळजीवाहू आहे, मालक नाही. 2. खरा मालक हा कायदेशीर वारसच असतो. 3. नॉमिनेशनमुळे फक्त पैसे मिळवण्याची प्रोसेस सोपी होते. आणि 4. मालमत्तेवर कायदेशीर मालकी हक्क पक्का करण्यासाठी मृत्यूपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामुळे शेवटी एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपली मालमत्ता आपल्या कुटुंबाला एकत्र आणणार आहे की त्यांच्यात फूट पाडणार आहे? कारण योग्य नियोजन केलं तर तुमची संपत्ती तुमच्या कुटुंबासाठी एक आशीर्वाद ठरेल, नाहीतर तीच वादाचं कारण बनेल. त्यामुळे योग्य निर्णय घ्या आणि आपल्या प्रियजनांचं भविष्य खरंच सुरक्षित करा.